एस वॉर्ड ऑपरेशन, बीएमसी कार्यालयात 60 कोटींची खंडणी, अधिकाऱ्यांची गुप्त कलेक्शन मशिनरी उघड. विचारते Manpa वृत्त 24 तास. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. मुंबई महानगरपालिकेच्या एस वॉर्ड उघड झालेलं 60 कोटींच्या खंडणीचं प्रकरण ही एक अलगद घटना नाही, तर अनेक वर्षापासून चालणाऱ्या भ्रष्ट रॅकेटचा मोठा पुरावा आहे. ऑक्टोबर 4 धक्कादायक घटना. उद्योजक निश्चित पटेल फाईलबाबत भेटायला गेले, पण कार्यालय बनलं प्रायव्हेट टॉर्चर सेल. त्यांना खोलीत 2 तास डांबून ठेवणं, मोबाईल हिसकावणं, मारहाण आणि शेवटी 60 कोटींची खंडणी मागणं. हे सर्व कथितपणे सहाय्यक आयुक्त महेश पाटील यांच्या देखरेखीखाली. व्हायरल व्हिडिओ प्रकरणाला टर्निंग पॉइंट. व्हिडिओ दिसतं उद्योजकाला दिलेल्या धमक्या, अधिकाऱ्यांची दबंग देहबोली, बाहेर जाऊ देणार नाही अशा शब्दांचे तुकडे. हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हाच बीएमसी प्रशासनाची झोप उडाली. तपासात उघड, कलेक्शन टीमची 3 नावे वारंवार पुढे. तपासात 3 अधिकारी केंद्रस्थानी, प्रसाद खैरनार, स्वाती वरुटे, अली रजा. ही त्रिकूट टीम परवाने, झोनिंग आणि निरीक्षणांसाठी डिमांड अँड डिले मॉडेलवर काम करत होती. काम थांबवण्याचं मुख्य शस्त्र फाईल बुकिंग. रक्कम दिली नाही तर निरीक्षणात अडथळा, मुद्दाम आक्षेप, महिनोमहिने फाईल होल्ड. हा एक अनौपचारिक वसुलीचा रुटीन पॅटर्न होता. कारवाई फक्त एकावरच का? महेश पाटील यांना सक्तीची रजा, पण इतर तिघांवर अजूनही झिरो ॲक्शन. प्रश्न उपस्थित. सिंडिकेटचं खापर फक्त एका व्यक्तीवरच का? इनसाइड इनपुट ही वर्षानुवर्षाची सवय. अधिकाऱ्यांची ऑफ रेकॉर्ड माहिती, अनौपचारिक वसुली, मुद्दाम विलंब, बोलून घेणं ही प्रक्रिया ही सगळी सिस्टमॅटिक आणि नियमित होती. 60 कोटींची मागणी, संघटित गुन्हेगारी. कायदे तज्ज्ञांच्या मते हे प्रकरण MCOCA लावण्याच्या स्तराचं आहे, कारण हे ऑर्गनाइज सततचं पैशासाठीच गुन्हेगारी जाळं आहे. निष्कर्ष, एक वॉर्ड ही संपूर्ण जाळं. एस वॉर्डचा भंडाफोड म्हणजे फक्त पहिलं पान. यामागे किती खोल भ्रष्ट साखळी आहे आणि पुढचा मोठा चेहरा कोण समोर येणार? विचारते Manpa वृत्त 24 तास. महत्वाचे मुद्दे, मुख्य पॉइंट्स. उद्योजकाला कार्यालयात ओलीस धरणे, 60 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप, सहाय्यक आयुक्त महेश पाटीलची सक्तीची रजा, व्हायरल व्हिडिओमुळे प्रकरण उघड, कलेक्शन टीम खैरनार, वरुटे, अली रजा, फाईल अडवून पैसा उकळण्याची नियमित पद्धत, इनसाइडर इनपुट हे वर्षानुवर्षे चालू, MCOCA लागू करण्याची मागणी.